मोकळं असं मोठं मैदान दिसतंय जिथे तुम्ही ग्रुपने गेम खेळू शकता. स्विमिंग पूल असं फारसं मोठं नाही आहे, पण इतकं वाईटही नाही आहे, छान आहे. इथे मठेची डीप दिसतंय मला, असं उतार दिसतोय. तर अतुल सर, तुम्ही सांगाल की ह्यामधले रूमचे रेट आहेत, कशा पद्धतीचे रूम आहेत आणि काय रेट असतील एक स्टेचे आणि डेचे. म्हणजे एक पब्लिक असतो तो डेसाठी येतो आणि दुसरा पब्लिक असेल तो स्टेसाठी. यस, तर मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार, मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे केळवे स्टेशनवरून. तर मित्रांनो, आपण अंधेरीनं निघालेलो आहोत आणि अंधेरीनं 5:47ची ट्रेन होती, त्याच्यात एक 5:36ची ट्रेन होती, ती मिस झाली आणि 5:47ची ट्रेन ती मला एकदम कट टू कट भेटली. जशी माझी मी जोगेश्वरनं ट्रेन पकडली, अंधेरीला थांबली, सेम टाईमला तीच ट्रेन इथून जी 6 नंबरला होती ती येत होती. मी डायरेक्ट डब्यामधून क्रॉस केलं. तर सॉरी त्याबद्दल, नाही करायला पाहिजे, पण मला भाग पडला ते करणं, कारण ती शेवटची ट्रेन होती. त्याच्यानंतर भरपूर 8 नंतर 8ला वगैरे ट्रेन होती. ठीक आहे, तर मी आता पोहोचलेलो आहे 6:58ला ह्या स्टेशनला पोहोचतो आपण इथे. तर आता आपण आलेलो आहोत केळव्याला आणि आता केळव्याला जाणार आहोत केळवा बीचला. तर तिथे आपण काही रिसॉर्ट वगैरे आपण आज सर्च करणार आहोत, तर ते बघणार आहोत. <clears throat> तर जाम थंडी आहे, लिटरली हात असे कडक पडले आहेत आणि मी जॅकेट नाही घातलेलं आहे. कल्पना नव्हती की एवढी थंडी असेल. मित्रांनो, जसं मी सकाळी येत असाल ना तर नक्की या, इथे जॅकेट घालून या. तर आपण तिकडे जाऊया पुढे आणि तिथून मला पहिला चहा नाश्ता करूया आणि मग थोडंसं डिटेल काढूया की इकडनं कसं जाता येतं केळव्याला, ते पण तुम्हाला मी सांगेन. जसं मी आता प्रवास करणार आहे तो प्रवास तुमच्यावर आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण जाऊया. तर मित्रांनो, आता आपण कॉफी पितोय गरम गरम आणि ह्या दादांच्या टपरीवरती आपण.
चाय गरम, कॉफी गरम.
<laughs>
Kelve Road railway स्टेशनच्या बाजूला.
Thank. तर मित्रांनो, रेल्वे स्टेशनला आपण पोहोचलो आहोत. स्टेशनच्या बाजूलाच आहे इथे काय टपरी होती आणि या काकांकडे आता इन्फॉर्मेशन मिळाली आपल्याला की इथून टमटम जातात, म्हणजे रिक्षा वगैरे जातात. त्या रिक्षा 30 रुपये सीट आहे ना, 30 रुपये.
30 रुपये.
आणि बसही असते, पण बसचा काय पत्ता नसतो, म्हणजे टायमिंग नाही आहे. तर तुम्हाला इथे यायचं आहे तर तुम्ही इथे केळवा बीचला आणि केळवा विलेज पण तिकडे ना,
केळवा ब्रिज, केलवा फुल.
रिसॉर्टपर्यंत जातो तो.
रिसॉर्ट सगळे तिथेच.
सगळ्यांची रेट म्हणजे 30 रुपये घेतात का जास्त घेतात काय?
नाही, असं 30 रुपये सीट आहे, पेशंट करवतो ती वेगळा.
वेगळे घेतात. तर तुम्ही येऊन एकत्र असे म्हणजे ग्रुपने आला तरी 30 रुपये सीट मिळते, ते आपल्याला आता कळेल. चला तर मित्रांनो, आपण आलो तर रिक्षा डेपोला, म्हणजे समोर स्टेशन आहे. स्टेशनच्या बाहेरच इथे गाड्यावर लागलेल्या आहेत आणि ह्या मिनी व्हॅन आहेत सध्या आणि अशा टॅक्स्या पण आहेत. तर आपण नंबर वाईज आहेत. आता टॅक्सी फुल झाली की मग आपण जाऊ इकडनं. पब्लिक नाही आहेत, पब्लिक अजून आले नाही आहेत. मुंबईला जे पब्लिक येणार आहेत केळवा बीचला फिरायला ते अजून आले नाही आहेत. ते आले की मग इथे गर्दी होणार आहे, कारण आज आहे संडे. तर वाट बघूया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत केळवा गावमध्ये, म्हणजे केळवा बीचच्या जवळच आहोत. तुम्ही केळवा बीचसाठी जर रिक्षावर पकडून येत आहे तर तुम्ही इथे उतरता ह्या चौकामध्ये, म्हणजे तुम्ही ह्या साईडने येता आणि ह्या साईडने आलं की ते समोर तुम्हाला शीतलादेवीचं मंदिर दिसतं आहे, जे इथे मोठं मंदिर आहे शीतलादेवीचं. आणि ह्या लेफ्ट साईडला श्रीरामाचं मंदिर आहे. आणि ही जी वाट दिसते मित्रांनो, त्या ह्या वाटेनं आपण सरळ जायचं आहे आणि तिकडे आहे kelve beach. तर इथे दोन रिसॉर्ट आहेत, पाटीलवाडी आहे आणि एक kelve beach resort आहे. तर ह्या दोन रिसॉर्टमध्ये आपण बघूया कसं आहे, दोन रिसॉर्ट इन्क्वायरी करूया, तिथे काय चार्जेस वगैरे आहेत ते सगळं आपण तिकडे विचारून जाऊन बघूया. आणि तिथला आतला परिसर वगैरे कसा आहे तेही शूट करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. चला तर जाऊया आपण पुढे. पहिला आधी बीचवर जाऊया, तुम्हाला बीच दाखवतो. तर मित्रांनो, आता बीचच्या जवळ आलो आपण. ह्या समोरच्या रोडने तुम्ही इथे आलात तर इथे गाडी पार्किंग वगैरे आहे, बाईक पार्किंग पण आहेत. इथे बाईक पार्किंग होतात, इथे पण बाईक पार्किंग आहे. आणि हा आहे केळवे बीचचा गेट आहे. तर मित्रांनो, आता नवीन झालं आहे की म्हणजे ते चांगलं एक हे आहे की केळवे बीचला जायला तुम्हाला 5 रुपयाचं एक तिकीट काय लागतं प्रत्येकी. तुम्हाला मी दर दाखवतो. तर इथे बऱ्याच अटी वगैरे आहेत, म्हणजे इथे प्रवेश शुल्क तुम्हाला दिसतात आहेत 5 रुपये आहे, शौचालयाचा वापर 2 रुपये आहे, चेंजिंग रूम परत हवी असेल तर 10 रुपये. आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या इथे सगळ्यांना लागू होतात. एक अर्थी चांगलंच आहे, इथे चांगली बीचची काळजी घेतली जाते. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि <clears throat> beach बघूया. अजून दुकानं काही ओपन नाही झाली आहेत, पब्लिक आता यायला सुरुवात झालेली आहे. तर इथे एंट्री केली की तुम्हाला ह्या साईडला इथे शौचालय आहे, लेफ्ट साईडला चेंजिंग रूम आहे आणि आता हा समोर जातो तो बीच.
स्टॉल आत्ताशी ओपन होत आहेत नाश्त्याचे. कारण मित्रांनो, पूर्वी इथे आलं ना की पूर्वी पब्लिक इथे यायचे, जेवण वगैरे बनवायचे, मग मला वाटतं तो परिसर बऱ्याचपैकी घाण करून ठेवायचे आणि ती आता काळजी घेतली जाते. तर मला वाटतं मी जो पूर्वी पाहिला kelve beach होता त्याच्यापेक्षा बऱ्याच पटीने तो आता एक सुंदर बीच झालेला आहे. आणि म्हणजे मला वाटतं इथलं गावातल्याच लोकांनी चांगली काळजी घेतली इथली. तर आपण आता पहिला बीच बघूया, नंतर पाटील रिसॉर्ट आणि जरा तिकडे इन्क्वायरी करूया, कारण आपण डायरेक्ट जाऊन इन्क्वायरी करणार आहोत, तर त्यांना रिक्वेस्ट काय लागेल बघूया. लहान मुलांसाठी मस्त की त्या ट्रॅक जीप्स लागलेल्या आहेत, त्या तुम्हाला जाऊन दाखवतो. तर मित्रांनो, ह्या इलेक्ट्रिक कार्स आहेत, म्हणजे इलेक्ट्रिक जीप म्हणा का कार म्हणा, मोटर्स बोलतील, तर ह्या इथे बऱ्याचपैकी आहेत. आणि इथे मोठ्या मुलांसाठी पण इलेक्ट्रिक कार आहेत, इथे लोकांसाठी आहेत, त्या मोठ्या बाईक्स आहेत. आणि इथे दिसतात त्या डबल सीटच्या सायकल्स आहेत, भारी, त्या पण झाल्या. डबल सीट ते ट्रिपल सीटच्या पण सायकल दिसते आपल्याला. तर काय नाव तुझं?
राकेश.
राकेश. अच्छा, मग हे सायकल काय रेट कसे आहे इथे? 3 सीट आहे, एक सायकलचे 100 रुपये.
सायकलचे 100 रुपये.
मग ती टिबल असो या डबल असो?
हां,
अच्छा, मग फॅमिली वगैरे असेल तर तिघं जण आले तरी 100 रुपये तिकीट घेतो.
फॅमिली 100 रुपये तिकीट. आणि ही 50वाले, सिंगलवाले ती 50 रुपये आहे.
अच्छा, ही 50 रुपये.
हां हां.
अच्छा, पण राऊंड म्हणजे कसं राऊंड मारायचं असं काय?
तर आम्ही तिकडे झेंडा लावला आहे रेड कलरचा, तिथपर्यंत राऊंड मारून यायचा आहे.
अच्छा, तिथे लांब साईडला.
हां, तो आहे गोणींजवळ.
ओके, आता याला पण टर्न घेतली तिकडे.
हां हां, तेवढं जाऊन राऊंड आहे आमचा.
अच्छा, मग तिथून इथपर्यंत यायला फक्त 100 रुपये.
हां.
तर मित्रांनो, सुंदर सायकल्स आहेत इथे आणि टिबल सीट आहे. टिबल सीटची पण छान अशी मोठी सायकल आहे, ही तुम्हाला दिसते इथे. आणि ह्याच्यावरती तुम्हाला राऊंड घ्यायचा असेल तर 100 रुपये घ्यायचा आहे आणि पर सायकलचे 100 रुपये आहेत. मग तुम्ही तिघं बसा या चौघं बसा. तुमचं नाव सांगा दादा.
राकेश मेहर.
राकेश.
मेहर.
राकेश मेहर. आणि ह्या ज्या मोटर्स बाईक आहे ना, काय बोललो आपण?
Beach bike.
Beach bike, okay. तर ह्याचे काय रेट काय आहेत?
राईट 150 रुपये रेट आहे सर, पर पर्सन.
150 रुपये पर पर्सन. अच्छा, आणि हा राऊंड कुठपर्यंत मिळतो आपल्याला?
राऊंड आपले ते गुणे आहेत बघा, समोर ते गुणे दिसतात, पण राऊंड आहे.
हां हां, त्यास लांबपर्यंत कोण आहे तिथून पण त्याला एक राऊंड आहे.
हां, एक राऊंड
अच्छा, आणि जर कोणाला स्वतःहून चालवायची असेल तर तुम्ही देता?
स्वतःहून चालवायला नाही देत.
नाही देत, म्हणजे तुम्ही गाईडच करता असं बोलतो, जोडीला असतात.
गाईड आहे, म्हणजे जोडीला आम्ही असतो जोडीला, आणि मग आपला माणूस बसून हां, स्टेअरिंग
ओके, म्हणजे स्टेअरिंग त्यांच्या हातात असतं, पब्लिकच्या हातात, आणि एक हँडल करायला एक सिलेंडरचा आहे तो तुमचा माणूस असतो.
हँडल करण्यासाठी आपण असतो.
अच्छा, तर छान आहे, सुंदर गाड्या तुमच्या, मस्त आहे की. <laughs> आणि त्या छोट्या लहान मुलांच्या त्या कार दिसत आहेत, 50 रुपये राईट.
लहान मुलांचे 50 रुपये राईड आहे सर. हां, पहिला झेंडापर्यंत आहे. हा झेंडा दिसतो ना,
हां हां हां, तो येलो झेंडा, अच्छा तो रेड झेंडा दिसतोय तिकडे.
या पण आहेत, या हां, या पण आहेत.
ओके,
यांचे 100 रुपये.
100 रुपये.
या गाडीत
ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय मग?
हे लहान मुलांसाठी.
ह्या लहान मुलांच्या आहेत?
या गाडीत नाही बसणार ना तो या साईड.
अच्छा, हां, ओके ओके, ठीक आहे. म्हणजे 9-12 वर्ष जे असतील ते इथे बसू शकते आरामात.
हां हां हां.
बस बस बस. तर मित्रांनो, आता चौपाटी तर आलोच आपण, तर एक राऊंड होऊन जाऊ दे. तर आपल्या मित्रावर आपण एक राऊंड घेतो. नाव काय तुझं?
अक्षय.
अक्षय. तर अक्षयबरोबर आपण ह्या गाडीवर, त्या येलो कलरची आहे, तर ह्याच्यावरती आपण एक राईड घेऊया. चला. तर मित्रांनो, मस्त राऊंड झालेला आहे अक्षयवर. Thank you Akshay.
Okay, welcome.
तर आपल्याला ही येलो कार त्यांनी दिलेली आहे आणि मजा आहे मित्रांनो. तुम्ही पण इथे या आणि या राऊंडचा आस्वाद घ्या, खरोखर मस्त आहे ते. तर मित्रांनो, मोटर बाईकचा त्या आस्वाद घेतलेला आहे, मजा घेतलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, इथे वॉटरमधल्या राईड्स आहेत, त्या इथे बनाना राईड्स आहेत, ॲपल राईड्स आहेत, परत ती स्पीड बोट असते त्याची राईड्स आहे. तर आता पाणी गेलेलं आहे आत, दीडच्या नंतर, आज 1:30 वाजता भरती आहे, तर ते भरती आतमध्ये आहे नंतर. हा, सुपर सुपर मजा आली आहे. तर मित्रांनो, केळव्याला या आणि केळवा बऱ्यापैकी एकदम म्हणजे अलिबागपेक्षा मी बोलेन जास्त चांगला क्लीन झालेला आहे. जर तुम्हाला मुंबईच्या जवळ हा बीचवरती यायचा असेल, बीचचा आस्वाद घ्यायचा असेल तर इथे या. आणि राईड्स पण आहेत चांगल्यापैकी आणि खरोखर क्लीन आहे. मी तुम्हाला दूरवरती दिसतो ना, कुठे कचरा दिसणार नाही. इथल्या ग्रामपंचायत किंवा काही जिल्हा परिषद काही असेल, त्यांनी चांगली हळताळलेला हा बीच आणि खरं चांगल्या योग्य प्रकारे त्याला मेंटेन केलेला आहे. पूर्वी तो बीच असायचा, कुणी यायचं, काही करायचं, गाड्या यायच्या, गाड्या भरून यायच्या, इथे जेवण वगैरे करायचे. तर तसं आता हा प्रकार इथे दिसत नाही आहे. मस्त आहे, छान आहे.
तर मित्रांनो, बीचवरून आपण इथे आलो आहोत आणि गेटच्या आतमध्ये जाऊ आणि गेटमध्ये एंट्री केलं की इथे बरंच काही खाण्याच्या वगैरे वस्तू मिळतात, आपल्याला खायला मिळतात. तिकडे चायनीजचं स्टॉल दिसतोय पूर्णपणे. इथे नारळ पाणी वगैरे मिळेल. मध्ये मध्ये अशा वडापावच्या गाड्या आहेत. अजून आपल्याला बीचवरती काय काय खायला मिळतं?
बीचवरती केळी असतात, नारळ पाणी असते,
अच्छा, जेवणाचं काय असेल तर जेवणाचं पण असतं.
जेवणाचं पण असते.
अच्छा, तर आता आपण इथे आलो बीचवरून ह्या काकांकडे वडापाव खायला आलो आहे. काका, माझा वडापाव. <laughs> तर हा वडापाव घेतलेला आहे आपण. वडापाव एकदम आपल्याला गरम गरम भेटले आणि आत्ताच कढईतनं काढले. हे बघा, सकाळ सकाळी सकाळून निघाल्यापासून खायला नाश्ता आला आहे, तर आपण वडापाव नाश्ता करतो.
बोला.
तुम्ही पण या. तर मित्रांनो, आपण गेटच्या बाहेर आलो आहोत आता. तर तुम्हाला बीचच्या जवळ आणि बीचच्या बाहेर पण कॅन्टीन्स वगैरे आहेत, तिथे तुम्ही तिकडे जेवायला जाऊ शकता. तर आता ही समोरची एक गल्ली आहे, तर ह्या समोरच्या गल्लीमध्ये आपण चाललो आहे. इथे रेसॉर्ट्स आहेत काही, तर बघूया आपला कुठला एक एक्सप्लोअर करायला मिळतं आहे, तर तिकडे जाऊन बघूया पुढे. चला, ओके. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत पाटीलवाडीमध्ये. या patilwadiresort आहे आणि हा एंट्रन्स आहे आणि हा एवढासा त्यांचा एरिया आहे. तिथे समोर किचन दिसतं आहे. इथे काही रूम्स आहेत, इथे डायनिंग रूम एरिया आहे. गाडी पार्किंगसाठी जागा चांगली आहे बऱ्यापैकी. तिथे एक रूम आहे आणि इथे वरती एक रूम आहे, ते स्पेशल्स आहेत. तिथे AC वगैरे आहेत. तुमच्या आतमध्ये तुम्हाला बाथरूम वगैरे पण मिळत आहेत. पर पर्सन आता मी त्यांना विचारलं स्टेचा तर 1800 वगैरे तरी आहेत आणि वन डेसाठी असेल तर ते 900 पण येत आहेत. तर थोडंफार निगोशिएट पण होऊ शकतं इथे आलात तर. तर तुम्हाला मी एक परिसर फक्त एक दाखवतो की कसा आहे. आपण जास्त काही डिटेल घेतलं नाही आहे याच्यानं, पण तुम्हाला ह्यांचे यूट्यूबवरती साईट पण आहेत भरपूर, तर तिकडेही तुम्ही बघू शकता.
ओके, तर मित्रांनो ही होती पाटीलवाडी आणि आता आपण चाललो पुढे केळवे बिच रेसॉर्ट म्हणून एक रिसॉर्ट आहे तिथे. तसेच तुम्हाला मध्ये मध्ये असे छोटे छोटे रूम वगैरे मिळतील, तिथे फक्त राहण्यासाठी वगैरे व्यवस्थित आहे. तुम्हाला वरती जाऊन राहू शकता, तिकडे जेवणाची सोय असते. तसं हे बंधू निवास दिसतं आहे, तर इथे रूम मिळतील असं लिहिलेलं आहे. म्हणजे ह्या अशा म्हणजे वरती टेरेसवर त्यांच्या रूम आहेत, तिकडे तुम्हाला खाण्यापिण्याच्या सोयी छोटे छोटे रूम मिळतील. तर आता आपण चाललो आहे तर केळवे बिच रेसॉर्ट आहे तिथे. आणि पाटील रिसॉर्टचं म्हटलं तर त्यांनी 2300 रुपये ते स्पेशल रूम आहे तिचे आणि 1800 रुपये त्या बाकीच्या रूम आहेत त्याचं सांगितलं आहे. म्हणजे तुमचा टाईम चेक इन कसा 10 वाजता आला, तुम्ही रात्री 10 वाजता चेक इन करायला तर चेकआउट उद्या रात्री 10 वाजता असं, तर एवढा तो टाईम आहे, टाईम पिरियड आहे. त्याच्यात तुम्हाला खाणंपिणं सगळं आहे. <coughs> तर बाकी डिटेल त्या लिंकवरती जाऊन तुम्ही बघा. तर आता आपण ह्या साईडला चाललो आहे, इथे आहे केळवे बिच रेसॉर्ट. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत इथे kelve beach resort. ते पण रिसॉर्ट बीचच्या जवळच आहे. तर इथे दादा बसलेले आहेत, ओनर्स आहेत. सर तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव अतुल वर्तक आहे आणि मी इकडे बुकिंगचं काम करतो.
ओके
मी ओनर नाही आहे, ओनर आमचे बॉम्बेला असतात.
ओके ओके ओके. तर अतुल सर तुम्ही सांगाल की ह्यामधले रूमचे रेट आहेत, कशा पद्धतीचे रूम आहेत आणि काय रेट असतील एक स्टेचे आणि डेचे. म्हणजे एक पब्लिक असतो तो डेसाठी येतो आणि दुसरा पब्लिक असेल तो स्टेसाठी.
हां, आमच्याकडे डेसाठी आहेत ना, पर पर्सन 900 रुपीज आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला ब्रेकफास्ट आणि लंच मिळतो, इव्हनिंग टी मिळतो आणि सर्व तुम्ही कुठे पण रिसॉर्टमध्ये अम्युनिटीज यूज करू शकता. आणि आमच्याकडे 24 आवरचा रेट आहे मिनिमम 1800. त्याच्यामध्ये आपल्याला लंच मिळतो, डिनर मिळतो, मॉर्निंगचा ब्रेकफास्ट टी मिळतो, इव्हिनिंग टी मिळतो रूमसोबत.
अच्छा, मग जे रूम आहे तिथे वेगवेगळ्या प्रकारचे रूम आहेत.
एक कॉटेज टाईप रूम आहेत आणि वेगवेगळ्या कपॅसिटीचे आहेत, म्हणजे 3 पर्सनपासून 4 पर्सन, 6 पर्सन आणि 13 पर्सनचा, 14 पर्सनचा आपल्याकडे मोठा कॉटेज पण आहे.
हां हां, मग
हां, फक्त आमचं काही फेस्टिवल सीझनमध्ये थोडे रूमचे आमचे थोडेसे वाढतात.
अच्छा,
हां, आणि ऑफ सीझनमध्ये थोडेसे कमी करतो आम्ही.
ओके. जर आम्हाला वन डेसाठी यायचं असेल 14 माणसांसाठी, 10 माणसांसाठी, तर त्यांच्यासाठी
तर आपल्याकडे नाही, आपल्याकडे वन डेचा आहे ना, morning to evening 900 rupee per person आहे.
900 पर पर्सन आहे.
हां, त्याच्यामध्ये आपल्याला breakfast, lunch and evening tea मिळतो आणि रूम हवी असल्यास रूमचे एक्स्ट्रा पैसे जातात.
अच्छा, रूमचे एक्स्ट्रा लागणार चार्जेस.
हां, रूमचे एक्स्ट्रा असतात.
Okay okay, evening tea.
मिळतो त्याच्यामध्ये आणि तुम्ही स्विमिंग पूल, बॅडमिंटन कोर्ट खेळू शकता, एवढे सगळे यूज करू शकता.
तर मित्रांनो आपल्याला बरीचशी माहिती मिळाली आहे. तुमचं ऑनलाईनही असेल ना,
हां, ऑनलाईन पेमेंट वेबसाईट आहे आपली.
डिटेल असेल ना? अच्छा, तर डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट पण यांची शेअर करीन, तर ती तुम्ही बघा, तिथे तुम्हाला अजून बरेचपैकी डिटेल मिळतील.
हां, त्या वेबसाईटमध्ये सगळं.
पण आता आपण जाऊया, थोडेफार आतले जे व्ह्यू आहेत ते बघूया, कशा पद्धतीचे रूम आहेत, डायनिंग एरिया कसा आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे रूम आहेत ते तुम्हाला मी शेअर करतो. तर मित्रांनो इथे एंट्री केलं ते हे रिसेप्शन आहे. आपण अतुल सरांना भेटलो आहे. आता इकडं आपण पुढे जाऊया, इथून पुढे कॉटेज सुरू होतात.
<clears throat> इथे 3 to 2 person म्हणजे कॉटेज आहेत. तर हा एंट्रन्स आहे. तर इथून सुरुवात होतात ते 3 to person असतात त्यांच्यासाठी हे छोटे छोटे रूम्स आहेत आणि प्रत्येकासाठी समोर असं एक गार्डन दिसतंय चांगलं. तर आणि मेन म्हणजे इथे भरपूर झाडं आहेत, तर एक चांगला बेनिफिट आहे की तुम्हाला दुपारच्या वेळेला इथे कंटाळा येणार नाही, कारण सावली मिळेल बऱ्यापैकी. हे बघा, हे असे छोटे छोटे रूम्स आहेत इथे. रूमच्या बाहेर टेबलही लावलेले आहेत, दिसत आहेत तुम्हाला. आणि इथे बॅडमिंटन खेळण्यासाठी एक तुम्हाला तर ग्राउंड मिळतं आणि या ग्राउंडच्या समोरच इथे एक मोठा रूम दिसतो आहे, जो मला वाटतं हा 14-12 लोकांसाठी असेल. तर हा रूम आहे आणि इथे खरं मस्त शांतता आहे, चांगलं वातावरण आहे. मला तर हे चांगलं वाटलं. फक्त थोडंसं इथे जरा एरिया थोडासा मेंटेन करायला हे पडतं आहे, म्हणजे कारण झाडांची पानं विणं पडून तो बऱ्यापैकी सगळी सुकी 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 पानं सगळी दिसतील तुम्हाला. पण ते साईडला गेलं तर हा एरिया एकदम सुपर्ब आहे, सुपर्ब. तर आपण आता पुढे जाऊया, इथूनच पुढे ह्याच वाटेतने पुढे पुढे जायचं आहे. इथे हा एक रूम दिसतोय आपल्याला मोठा <clears throat> आणि या रूमच्या बाहेर प्रत्येकाचे डायनिंग टेबल आहेतच. मोकळं असं मोठं मैदान दिसतंय जिथे तुम्ही ग्रुपने गेम खेळू शकता. आणि या साईडने आलात पुढे हा एक डायनिंग एरिया आहे. तर आपण इथे पुढे आलो ना की हा डायनिंग एरिया आहे आणि इथे पूर्णपणे जेवायचं, नाश्ता ह्या सगळ्या गोष्टी इथे होतात. तर तुम्ही इथे नाश्ता जेवणावर तुमचं तिकडे ह्या एरियामध्ये होतं. त्यानंतर इथे एक दिसतोय मला, तर हा वाटतं असंच बसण्यासाठीच रूम आहे, एक हट बनवलेली आहे छोटीशी. आणि ह्या गेटने बाहेर जायचं आहे आपल्याला बीचकडे, ह्याच्याबरोबर मागेच आहे बीच. ओके, आता आपण डायनिंग रूमच्या मागच्या साईडला आहोत आणि या मागच्या साईडलाच इथे तुम्हाला थोडेसे टेंटसारखे रूम दिसत आहेत. हे पण टेंट हाऊस आहेत छानपैकी, हे पण आता सध्या चालूच आहेत. आणि ह्या इथे पण प्रत्येकाच्या रूमच्या समोर एक मस्त की पॅसेज मिळतो जिथे तुम्ही आपण एकत्र खेळ खेळू शकतो, गेम खेळू शकतो. हा छान एरिया आहे, kelave beach resort, हे लक्षात ठेवा.
ह्याच रिसॉर्टमध्ये मित्रांनो इथे कोपऱ्यात आलो की हे जुने काहीतरी दिसत आहे, म्हणजे हे बांबूचे जे रूम आहेत, बांबूचे जे वर्क केलेलं आहेत तसे हे रूम्स होते. आणि असंच एक रूम इथेही आहे, हा रूम दिसतोय तुम्हाला मित्रांनो. हा एक बांबूचाच रूम आहे, छान असे बरेच रूम आहेत. इथे स्विमिंग पूल आहे या साईडला. आणि मी अतुल सरांशी बोलून झाला, ते अतुल सर मला बोलले की हे रूम होते म्हणजे इथला पहिला जो वेगळा जो लुक होता, इथलं वातावरण होतं ते पूर्णपणे वेगळं होतं. आणि करोनाच्या काळात 2 वर्ष हे बंद असल्यामुळे इथे हे मेंटेन नाही करता आलं, तर ह्या मेंटेनकडे दुर्लक्ष झालं, मग पब्लिक येणं कमी झालं, तर बरीच झाडं वगैरे पडली, 2 वेळा वादळ आलं, तर त्याच्यामुळे थोडंसं नुकसान झालेलं आहे या एरियाचं. म्हणजे हे दिसतं नाही बांबूचे घर, हे जे घर हे जे बऱ्यापैकी हे झालेले आहेत, ढासळलेले आहेत आहे, पण तेवढीशी मेंटेन नाही आहे आता. तर इथे फॉरेनर लोकं पहिले यायची, तेवढा हा याचा म्हणजे ह्या रिसॉर्टचं तेवढं हे होतं की इथे फॉरेनर लोकं यायची, आता ते कमी झालेलं आहे. आता हे मला वाटतं परत कालांतराने थोडंसं चेंज होईल, पण ओव्हरऑल जे रिसॉर्टचा जो शांतता आणि लूक आहे ना तो खरं छान आहे. शांत वातावरण आहे, मस्त आहे. खाणंपिणं इथलं मी माहिती सांगणार नाही काय कसं आहे, मी कारण बघितलं आम्ही काय खाल्लं नाही आहे, पण मला वाटतं खाणंपिणंही चांगलंच असेल. त्यांचं कॅन्टीन बऱ्यापैकी मोठं आहे, कॅन्टीन आणि सॉरी डायनिंग एरिया. तर आता आपण इकडनं निघूया. अतुल सरांना thank you बोलूया, त्यांनी आपल्याला इथे परवानगी दिली इथे शूट करायला. तर मित्रांनो तुम्हाला पण रिसॉर्टचा हा बघायचा असेल तर ह्यांच्या साईटवर जाऊन ह्या रिसॉर्टची तुम्ही थोडीफार माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो आपण आता आलो आहे, जाता जाता इकडे तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो. तर स्विमिंग पूलचा हा असा एरिया आहे वरती. स्विमिंग पूल असं फारसं मोठं नाही आहे, पण इतकं वाईटही नाही आहे, छान आहे. इथे मठेची डीप दिसतंय मला, असं उतार दिसतोय आणि <clears throat> तिकडे कमी हाईट आहे आणि इथे हाईट जास्त आहे. तर स्विमिंग पूल ओके ओके आहे. जास्त जास्त असा ग्रुप ह्याच्यामध्ये मजा नाही करू शकत, पण स्विमिंग पूल खरंच चांगलं आहे. म्हणजे इथलं साईडचं बाजूचं वातावरण आणि ह्या सर्व गोष्टी बघितल्या तर माझ्याकडनं थंब व्हिडिओ अतुल सर सॉरी लास्ट होतं, thank you, धन्यवाद आणि खरं मला सपोर्ट केल्याबद्दल.
Okay okay.
आणि मी जो इन्स्ट्रक्शन आहे मी पूर्णपणे व्यवस्थित दिलेली आहे, तर मी नक्कीच पब्लिक तुमच्याकडे अजून अट्रॅक्ट होईल. तुमचा एरिया खरं चांगला आहे आणि आम्ही प्रयत्न करेन की अजून तो मी माझ्या ह्याच्याने चांगल्या ह्याच्याने दाखवेन तो.
हां. Okay okay.
Thank you. चला तर मित्रांनो आपण निघतो इकडनं आता. <clears throat> आपण अतुल सरांना भेटलेलो आहोत.
त्यांना निरोप पण घेतला त्यांचा. आणि खरं मी तर बोलतो हा एरिया खरं मस्त आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करू शकता, पिकनिक करू शकता. तुम्हाला दिवसा इथे चांगलीपैकी अशी सावली वगैरे मिळते आणि जेवढं ऊन असेल तरी ह्या उन्हात तुम्ही कंटाळणार नाही. आणि तिथे मागेच जो गेट आहे जो बीचकडे जातो, तर मी तुम्हाला रिकमेंड करेल खरं तुम्ही इथे या. ऑनलाईन ह्यांचं लिंक आहे, ते मी शेअर करेन डिस्क्रिप्शनमध्ये. चला आता आपण बाहेर पडतो आहे. यस, तर मित्रांनो आपण परत आलो आहोत बीचच्या जवळ <clears throat> आणि जिथे आपण सुरुवात केलेली. तर ह्या साईडला सुरूची झाडं आहेत सगळी, तर आपण इथे चाललो आहे. छान मस्त परिसर आहे इथे आपण. हां, तर इथे मी तुमच्याशी निवांत बोलू शकतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बीच दाखवला आहे, पाटील रिसॉर्ट दाखवलेलं आहे आणि दुसरं केळवा बीच रिसॉर्ट. तर ह्या 2-3 गोष्टी दाखवल्या आहेत. तर तुम्हाला कुठलं योग्य पडतं की तुम्हाला हे चांगले हे होईल, कारण मी कसं मी प्रत्यक्ष स्वतः येऊन बघितलं आहे. आपण ऑनलाईन बघतो ते सगळं काही सुंदर असतं असं, पण मी स्वतः प्रत्यक्षात बघितलं तर माझं मी असं बोललं की पाटील जो रिसॉर्ट आहे तो म्हणजे हे आहे, म्हणजे compared to Kelve beach resort. Kelve beach resort हा खरं सुंदर आहे. सर मला तिथला जो वातावरण होतं ते मला आवडलं. पाटील रिसॉर्टचंही वातावरण तेवढंच होतं, पण तेवढा तो मोठा एरिया नव्हता. त्यांचे रेट पण तुम्हाला कळालेले आहेत, दोघांचेही रेट कळालेले आहेत. पाटील रिसॉर्टमध्ये ग्राउंडला पूर्ण माती होती, म्हणजे तुम्ही दिवसभरानंतर ऊन झालं ना ती माती तापणार आहे, तर तो एरिया पूर्ण थोडंसं गरम गरम होणार. आपण जेव्हा बाहेर येतो फिरायला तर आपलं थोडंफार असं चिल वातावरण पाहिजे असतं, म्हणजे थोडंसं थंड वातावरण, आपण एक आरामात बसू शकतो. तर असं ठिकाणासाठी मी तुम्हाला सगळ्यांना रिकमेंड करेन केळवे बिच रेसॉर्ट. दोघांपैकी एक सजेस्ट हे करायचं निवडायचं असेल तर मी ते निवडेन. तुम्ही सगळी तुमची चॉईस वेगळी असू शकते प्रत्येकाची. छान होतं. त्या टेंट रूममध्ये पण टॉयलेट रूम होते, त्यांचे टॉयलेट बाथरूम होतं, तर ते तुम्ही ग्रुपसाठी घेऊ शकता. 6 ते 14 लोकांसाठी आहे तिथे रूम. तर तसं झालं तर तिसरा एक दुसरी गोष्ट करू शकता, ह्या सुरूच्या बागेमध्ये तुम्ही येऊन बसू शकता. जर तुम्ही कॉलेज ग्रुप आहात, कॉलेज बॉईज वगैरे असाल, तुम्हाला खर्च करायचा नसेल, रूम घ्यायचे नसेल, तर तुम्ही इथे येऊन बॅग बी ठेवू शकता. म्हणजे इथे येऊन बसायचं मस्तपैकी, खाणं पिणं सगळं बीचच्या जवळ आहे, ते जेवणा बिवणाची सोय वगैरे आहे. मग तुम्ही इथे येऊन बसू शकता, पाण्यात जाऊन आंघोळ करू शकता. तुम्हाला तिथे 10 रूम देऊन रुपये देऊन तुम्हाला चेंजिंग रूम आहे, त्यांची चेंजिंग रूम करू शकता, आंघोळीचंही असेल तिथे, <clears throat> तर तेही गोष्ट तुम्ही करू शकता. म्हणजे पूर्वी आम्ही असं करायचो, पण मस्त आहे. मला एक आवडलं केळवा बीच, खरोखर सुंदर बीच आहे. इथला परिसर ह्या लोकांनी जो मेंटेन केलेला आहे तो खरोखर मस्त आहे. तर आता आपण इथून निघतो आहे. हा छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर भेटूया नवीन काहीतरी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक बाय बाय बाय. चला.